हाय, हॅलो, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. यूट्यूब फॅमिली, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. माले, मला खुर्ची दे ग ते. खुर्ची दे. हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली. दादा, तोंडाला साबण लाव. तोंडाला लाव साबण लाव. हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली. चला लवकर लवकर या लाईव्हला. हाय, हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं. आवाज कमी कर थोडा गुडा. हाय, हॅलो युट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. हॅलो हॅलो, काय चाललंय बाकी फॅमिली? झाले का सगळ्यांचे जेवण? जेवण झाले असतील, बराच टाइम झाला आता. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. तर या लवकर लवकर लाईव्हमध्ये. लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्ह कुठून जॉईन आहेत कमेंट करा. गुडे, आवाज कमी कर. हॅलो दादा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
अरे
हाय, हॅलो. Hello hello, कुठले आहेत तुम्ही? मुंबईची आहे मी. हाय, लाईव्हला लाईक करा. तर कपडे ठेवलेत दाद्या, कपडे ठेवलेत. हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. हाय.
हाय, हॅलो, स्वागत आहे. भाभी आहात तुम्ही म्हणजे? हॅलो, हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक करा पटापटा. लाईव्हला लाईक करा, स्क्रीन डबल टच करून. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
राधिका ने ऐसे बोलकर अपना फोन उठाया और काफी सारे रसोई के बर्तन और सामान वगैरह बुक कर दिया। कुछ ही देर में उसका सामान आ गया, जिसके बाद राधिका ने क्या बना रही है बहू?
हॅलो, हाय.
खाना बना रही हूँ माँ जी, आज देखना मैं आपको कितना अच्छा खाना बना कर खिलाऊंगी। राधिका ने
चालू झाली का दिवाळीची तयारी? नाही झाली हो दादा अजून.
सभी को खाना बनाया, लेकिन फिर भी उसके खाने में ज्यादा अच्छा स्वाद।
सॉरी, चुकून झालं, भारी म्हणायचं होतं. हाय, हॅलो. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
मैंने तो बहुत ही अच्छी अच्छी चीज बनाई है महंगे सामान से।
किती सुंदर आहे तू.
सामान से नहीं बल्कि
thank you, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल पण thank you.
क्या माँ, तारा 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 मन लगाया हुआ है।
अगं गुडे, किती आवाज वाढवलास?
मात ना दे दी ना तो मेरा नाम राधिका नहीं। राधिका ने तारा से कंपटीशन का मन बना लिया। बस फिर क्या था, उसने तारा से इस
हॅलो. कमेंट पसंद नहीं आती तो मैं कभी नहीं करूँ. कमेंट पसंद नहीं आया तो मैं कभी नहीं करूँगा कमेंट. सुंदर आहे बरं तुझी. हॅलो. कुठे गेले मालक? कामावर गेले. तुमच्या नाकामधला नथ खूप छान आहे. Thank you. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हाय, हॅलो, हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. यूट्यूब फॅमिली, पटापट लाईव्हला लाईक करा मोबाईलचे स्क्रीन डबल टच करून. चला पटापट या सगळ्यांनी. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. लाईव्ह कुठून जॉईन आहेत कमेंट करा. सबस्क्राईब केल्यानंतर काय देणार? हॅलो. करायचं असेल तर करू शकता सबस्क्राईब, नाही तर काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण बरेच जण सबस्क्राईब करतात, तर बऱ्याच जणांना काय आम्ही पेमेंट वगैरे देत नाहीत. हाय, हॅलो, लाईक करा लाईव्हला. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. बाकीच्यांनी पण लाईव्हला लाईक करा.
दादा, इकडे ये रे. मग तू कशाला म्हणतेस लाईक करा आणि सबस्क्राईब करा? दादा, तुम्हाला काय मी फोर्स केला नाही की लाईक तुम्हीच करा म्हणून, कारण तुमच्यासारखे बरेच अजून यूट्यूब फॅमिली आहेत लाईव्हला लाईक करणारे. हे इकडे ये, पावडर आणि टिका घेऊन.
इतकं नको मला.
हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. आणि सगळ्यांची चाय पाणी झाली का नाही कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं. मेंबरशिपमध्ये काय आहे? मेंबरशिपमध्ये काय नाहीये, तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन होता. सुपर चॅट पण करा, सुपर चॅटचं पण ऑप्शन आहे लाईव्हमध्ये. हॅलो, हाय, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईव्हला लाईक करा भावांनो, लाईव्हला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे सगळ्यांचं. रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी, तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. इंस्टाला आहे का? हो, आहे ना, इंस्टा आहे ना. क्यूट अर्चना सर्च करा.
झालं. कुठं ठेवू?
ए, ठेव ना नीट.
हे
त्याच्यातच टाक.
याच्यातच.
त्याच्यातच टाक आणि ते टप आणि बकेट मध्ये टाकून ठेव. हा, पाणी फेकायचं ना तिकडं. याच्यावर ठेव आणि साबणाचं तिकडं ठेव. गाव कोणतं आहे वहिनी? माझं गाव आहे, माझं गाव जालना आहे.
इथं ठेवू.
अरे दादा, फळी नीट ठेव ना.